नाही.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आरती मी म्हणतो व्हिडिओ बनव. इथंच थांब, असं धरूनच थांब.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कोणाला देऊ?
मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित रास
शोभतो पुरी चरणी घागऱ्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन
मात्रे मन कामना
पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर
पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म लेगा, चरणी वाहे भीमा जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा,
रुक्माई वल्लभा
देव
नित्य भेटी गरुडानंद
पुढे राती. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभ पाहे तुलगा. जय देव जय देव.
उभा वेणुनाद नक्षत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळ गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा, रुक्माई राईचा वल्लभ पाहे तुलगा.
वल्लभ
जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिव्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय पांडुरंगा, हरे पांडुरंगा,
रुक्माई वल्लभ
राईचा वल्लभ पाहे तुलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती, ओ साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान हे करती, दर्शन हेळा मात्र तया होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे आरती.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरे पांडुरंगा,
रुक्माई वल्लभा
राईच्या वल्लभ पाये तुलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय
बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा.
जय देव जय. सन
1892 सालात अकोल गावी अवतरले संत, सत्यवा माता न माया पातात, आशीर्वाद बाळा देती प्रेषित.
जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. हल
सिद्ध देव विठ्ठल वीरू, कांदी कांबळ पेटा धोतर, शाकाहारी मामा तंबूची घर, बकरी पालन प्रीती अपार.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या
औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निधारा, भक्ता बोलेशी रागाचे भरा, भंडारचा महिमा मोठा गुरुवरा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कधी चुके ना अश्विनावारी, पांडुरंगा चरणी लीन ही स्वारी, श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरुचे दर्शन सांगता करी.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा,
आरती करीतो
तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
वरुण वर्षवी रामदुर्गे दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडाऱ्यावेळी, नदीत कोकणी दिली वाटोली, राम रहीम तू श्रीकृष्ण गौरी.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटती झाडे अंतीचा क्षण, मामा सांगती भक्तांशी खूण, करीतो संकटी भक्त रक्षण.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
नीच भेद भाव विसरा, मानव्याची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम सुंदर झेंडा उभारा.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
आत्मपुरुक्षेत्री समर्थ सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करका भवपारू, विनविती परमा सद्गुरु.
सदा
जय देव
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सुंदर
रान हे मांडीन देव,
नित्य घडावी तुझीच
सेवा. बाळू मामा हे देवाधिदेवा, भक्त जनांना आशिष द्यावा.
जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती करीतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन वाळे मने नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मतिंद्र देव, बुद्धात्मना वा प्रकृती स्वभाव, करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे देव मामा मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाबा हरे देव मामा मामा हरे हरे.
हरे बाळू बोला पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ
श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री संत हलसिद्धनाथ महाराज की जय. बोला बोला विठ्ठल गुरुदेवाच्या नावाने, काशीलिंगाच्या नावाने, मरगुबाईच्या नावाने, नेवली माऊलीच्या नावाने, बादल घोड्याच्या नावाने, जनक राजाच्या नावाने, भीमा कुत्र्याच्या नावाने, करप्या कुत्र्याच्या नावाने. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं, जत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम्. अशा या श्री स्वरूपी परमात्मा बाळूमामाला आपल्या सर्वांचा प्रणाम. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. जय बाळू.